नमस्कार. ऐश्वर्या ही बैल सारंगला पूर्णपणे गुंडाळते. त्या बैल सारंगला मूर्ख बनवून ती त्या घर घराच्या पेपर्सवर सह्या घेते आणि ती घराची फाईल त्या माणसाच्या हातात देते आणि तो माणूस सारंगला पैसे देतो. त्यानंतर सारंग बाहेर गेल्यावर ऐश्वर्या आणि सयाजीराव बोलत असतात आणि दोघंही एकमेकांच्या हातावर टाळी देऊन जोरजोरात हसत असतात, कारण इथे दोघांचाही प्लॅन सक्सेसफुल झालेला असतो. ऐश्वर्या म्हणते, नशीब त्या मूर्खाने, बैल सारंगने नशीब यावर सह्या केल्या. मला वाटतं आता हा विचारतो की काय त्या म्हातारीला फोन करून, आई मी या पेपरवर सह्या ठेव करू का, अगं मी घर गहाण ठेवू का, अशी मला मला भीती वाटायला लागलेली डॅडा, पण नशीब मी त्याला गुंडाळलं आणि त्या मूर्खाने सह्या केल्या, नशीब माझ्यावर त्याचा विश्वास आहे. तेव्हा सयाजी म्हणतो, हो नाहीतर काय,
मला पण जरा भीती वाटतच होती की हा सह्या करतोय की नाही, नाहीतर तो बावळटच आहे.
असं म्हणून ते दोघं जोरजोरात हसत असतात. तेवढ्यात सारंग परत तिथे येतो आणि म्हणतो, काय झालं? तेव्हा सयाजी आणि ऐश्वर्या घाबरतात. त्यांना वाटतं आमचं बोलणं ह्याने ऐकलं की काय. तर इकडे ऋषिकेशला बातमी लागते की सारंगने सुमित्रा एंटरप्राइजेससाठी घर गहाण ठेवलं आहे. ते ऐकून ऋषिकेशच्या पायाखालची जमीन सरकते. ऋषिकेश येऊन जानकीला सांगतो. जानकी म्हणते, काय, सारंग भाऊजींनी आपलं घर गहाण ठेवलं? अहो पण का, कशासाठी? मला वाटतं हे सगळं त्या ऐश्वर्याचाच कटकारस्थान असणार, तीच हे सगळं मुद्दाम करते. ऋषिकेश काहीतरी करा. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, आपल्याला काही गरज नाहीये, त्यांचा ते बघून घेतील. जानकी, मी तुला आधीच सांगितलं आहे की तू त्यांच्या कोणत्याही गोष्टीत लक्ष घालू नकोस, त्यांचा आणि आपला काही संबंध नाही. जानकी म्हणते, अहो असं काय करताय, आपले सारंग भाऊजी एकदम साधे आहेत, ऐश्वर्या त्याच गोष्टीचा फायदा घेते आणि त्यांना मूर्ख बनवते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काही नाही हा, सारंगसुद्धा खूप महापोचलेला माणूस आहे, एवढं त्याला कळत नाही का, लहान मुलगा आहे का, हे कर म्हणून करतो लगेच, तिला विरोध करता येत नाही, तिने सांगितल्या सह्या कर, पण ह्या मूर्खाने नाही सह्या करायच्या. जानकी मनात म्हणते, मी ऐश्वर्याचा हा डाव कधीही यशस्वी होऊ देणार नाही, मला आत्ताच्या आत्ता जाऊन आईंना सांगितलं पाहिजे. आणि जानकी रणदिव्यांच्या घरी येते आणि ओरडते, ऐश्वर्या ऐश्वर्या. तेव्हा सर्वजण खाली येतात आणि जानकी म्हणते, तुझी हिंमत कशी झाली हे घर गहाण ठेवण्याची? अगं हे घर नानांनी आणि आईंनी उभं केलंय, मोठ्या मेहनतीने उभं केलेलं हे घर तू आज गहाण ठेवलंस? ते ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. तेव्हा सुमित्रा म्हणते, काय, हे घर गहाण ठेवलं आहे? तेव्हा सारंग खाली मान घालून उभा राहतो. सुमित्रा म्हणते, बोल सारंग, जानकी बोलते ते खरं आहे का? तेव्हा सारंग म्हणतो, हो. तेव्हा सुमित्रा म्हणते, अरे मग तू एकदा तरी मला विचारायचंस ना हा मोठा निर्णय घेताना. तेव्हा सारंग म्हणतो, हे सगळं मला ऐश्वर्याने करायला सांगितलं. तेव्हा सुमित्रा म्हणते, वाटलंच मला, हे तुझं डोकं कधीच नसणार, ह्या मूर्ख ऐश्वर्याचंच असणार. काय गं ऐश्वर्या, तुला लाज नाही वाटली आपलं घर गहाण ठेवायला? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, एक मिनिट आई, ही बाहेरची जानकी येऊन तुमच्या डोक्यात नको नको ते भरवते आणि तुम्ही त्यामुळे माझ्याशी भांडू नका. तुम्हाला आधीच सांगते, हे घर माझ्या नवऱ्याच्या नावावर होतं, त्यामुळे त्याचं काय करायचं हे आम्ही बघून घेऊ. आता मात्र आईला उलट बोलल्यामुळे सारंगला राग येतो. सारंग जोरात ओरडतो, ऐश्वर्या काय करताय तुम्ही? माझ्या आईशी बोलताय एवढ्या मोठ्या आवाजात आणि उलट काय उत्तरं देताय तिला? बरोबरच आहे तिचं, तिला आपण एकदा तरी सांगायला पाहिजे होतं. सह्या करण्याच्या आधी मी तिला फोन करायला पाहिजे होता. तेव्हा ऐश्वर्या म्हणते, अहो सारंग तुम्हाला का समजत नाहीये, ही जानकी ना मुद्दाम इथे येऊन भांडणं लावते आपल्यात. तेव्हा सुमित्रा म्हणते, ऐश्वर्या तसं ती काहीही करत नाहीये, जे काय करते ना ते सगळं तू करतेस, तू हे घर फोडायला बसली आहेस. तेव्हा ऐश्वर्याला राग येतो. ऐश्वर्या म्हणते, आई बास झाला आता, नको ते आरोप मी सहन करणार नाही. आता जोरात आईवर ओरडल्यामुळे सारंगला राग येतो आणि सारंग ऐश्वर्याचं मुस्काट फोडतो आणि म्हणतो, ऐश्वर्या तोंड सांभाळून बोला माझ्या आईशी, माझी आई आहे ती, आधीच सांगतोय तुम्हाला. आता मात्र सारंगने सगळ्यांसमोर हात उचलल्यामुळे ऐश्वर्याला राग येतो आणि ऐश्वर्या रागात तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.